मित्रांनो, राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी काही प्रकल्प वर्षानुवर्ष रखडते. त्याच्यातला एक प्रकल्प आहे रामटेक तुमसर टाऊन न्यू रेल्वे मार्ग. 2009ला मुकुल वासनिक जेव्हा खासदार होते रामटेकचे, तेव्हा त्यांना पत्र देण्यात आलं या मार्गासाठी. 2010मध्ये सर्वेला मंजुरी मिळाली. 2016मध्ये 65 लाख रुपये सर्वेला या सर्वे करण्यासाठी या मार्गाला मिळाले. सर्वे कंप्लीट झालं मित्रांनो, ब्लू बुकमध्ये नोंदसुद्धा झाली, परंतु हे मार्ग अधिक मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. कारण आहे याला राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. 46.5 किलोमीटरचे ही रेल्वे लाईन रामटेकपासून तुमसर टाऊनपर्यंत अंदाजित खर्च येणार आहे 548 कोटी, परंतु राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी हे मार्ग रखडलेला आहे मित्रांनो मंजुरीसाठी. इकडले जे खासदार आहे, आमदार आहे, त्यांना या मार्गाला पाठपुरावा जर केला तर हे मार्ग लवकर मार्गी लागेल, म्हणजे मंजुरी मिळेल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या मार्गावर काय प्रस्तावित रेल्वे स्टेशन होणार आहे मित्रांनो, ते या प्रकारे आहे. तुमसर टाऊन, आंधळगाव, कांद्री, महादुला आणि रामटेक रेल्वे स्टेशन. मित्रांनो, हे मार्ग जर मंजूर झाला तर रामटेक जंक्शन होणार आहे, तुमसर टाऊनसुद्धा एक जंक्शन होणार आहे, याला मान्यता मिळणार आहे. आणि हे मार्ग रामटेकपासून जे तुमसर टाऊनहून जाणारा एक मार्ग आहे रेल्वेचा, कटणी मार्ग बालाघाट, त्याला जोडण्याचा प्रस्ताव आहे मित्रांनो. आशा करूया का लवकर याच्यावर राजकीय लोकांचा पाठिंबा मिळेल आणि हे मार्ग मार्गी लागेल.